श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. अधर्म माजेल, धर्म नष्ट होईल आणि त्याचे विविधांगी परिणाम सच्चित्र अर्जुन भगवंताला सांगतोय. मग दुःख रूप तेची न करवे, सुखरूप विकर्म करवे, या परी मोक्ष धर्म अघवे तेची नाशती. सुख वाटेल अशा प्रकारचं विकर्म घडेल. ज्या कर्मातून सत प्राप्त होतं ते कर्म दुःखरूप असतं आणि म्हणून मग ते कर्म घडणार नाही लोकांच्याकडून. आणि मोक्ष धर्म काही इतका सुखकर नाही, म्हणूनच मग मोक्ष धर्म हे लोक अवघा नासतील. चहू वर्णा समानता जाणोनी अवघे सांडिता. अधर्म माजेल म्हणजे काय, तर वर्णाश्रम व्यवस्था मोडीत निघेल, त्याचा नाश पावेल, ते नाश पावेल ती व्यवस्था, आणि मग सगळे धन धर्म समान होतील, सगळे वर्ण समान होतील, धर्म नव्हे वर्ण समान होतील. आणि मग हे वर्ण समान झाल्यानंतर त्यांची कर्म, त्यांचं कर्तृत्व, कर्तव्य, कार्य याच्यामध्ये वर्गीकरण, फरक असं काही राहणार नाही. चहू वर्णा समानता जाणोनी अवघे सांडिता, वर्णे वीण सर्वथा न सरेसे ते झाले. तै दुःखरूपू ब्राह्मणू तया ते आश्रयी कवणू, तेथे केवळू नीच वर्णू तोची प्रतिष्ठे. तैसा गुणधर्मू सांडिता, अकर्म का विकर्म करिता, विकर्म घडे न करिता. तैसा गुणधर्मू सांडिता, अकर्म का विकर्म घडे न करिता, तेथे त्यागू तो सुकृता वरुनी जाये न करिता अकर्मची वाढ.
करिता विकर्म तेची गोड, विहिता धर्माची चाड, ते कासया मग विहितो नव्हे जो धर्मू, विहितो नव्हे जो धर्मू, तो विकर्मा कर्मरूप अधर्मू, आता तयाचा उपक्रमू कुळी झाला. केवळ स्वधर्माची होळी करुनिया. अवधारी कृष्णा वनमाळी, अधर्मू झाला सता कुळी, केवळ स्वधर्माची होळी करुनिया. अधर्माचं वर्णन केलंय. अर्थात तत्कालीन परिस्थितीप्रमाणे वर्णाश्रम व्यवस्था त्यांना मान्य आहे, जी ज्ञानदेवांनाही मान्य होती. कारण ज्ञानदेवांनी वर्णव्यवस्था मोडणं हे पातक आहे असं म्हटलंय आणि दासोपंतांनाही ते मान्य आहे. अर्थात आजची परिस्थिती ती नाही. सर्व वर्णांना समान मानावं ही परिस्थिती आहे. पण दासोपंत त्याचे काही परिणाम जे विघातक आहेत, भयंकर आहेत, ते नोंदवत आहेत. आणि ते असं म्हणतात, सर्वांना जर प्रतिष्ठा लाभली, सगळेच जण सगळे कर्म करू लागले, तर ब्राह्मणानं काय करावं? कारण इतर कर्म हे करताही येतील, नाही असं नाही, पण स्वधर्माशी स्वकर्माशी ब्राह्मण घात करेल आणि ते दुःखरूप असेल, आणि मग अशा वेळेला ब्राह्मण वर्णाने कुणाचा आश्रय घ्यावा? अशा प्रकारची अवस्था जर निर्माण झाली तर कोणत्याही वर्णासाठी ते बरं नव्हे, ते योग्य नव्हे. विहित धर्म जो आहे तो धर्म वाटत नाहीये माणसाला किंवा वाटणार नाही. आणि विकर्म कर्मरूप अधर्म जे आहे, ज्याला आपण अपकर्म म्हणूया, वाईट कर्म म्हणूया, तेच अधर्म अशा नावाने आपण म्हणतो त्याला. तो अधर्मच जर धर्म वाटायला लागला तर लोकांना विकर्म करणं हे गोड वाटेल, पण कर्म करणं आवडणार नाही. आणि अशा प्रकारचा उपक्रम, उपक्रम म्हणजे वेगवेगळ्या घटना, प्रसंग अशा प्रकारचे उपक्रम असा शब्द त्यांनी वापरलाय. सुरुवात, अशा प्रकारची सुरुवात कुळामध्ये माझ्या होईल आणि केवळ माझ्या कुळातच नव्हे तर एकूणच संपूर्ण सृष्टीवरती अनाचार माजेल. भगवंता अवधारी कृष्णा वनमाळी, हे वनमाळी, हे कृष्णा ऐक, अधर्मू झाला असता कुळी, कुळामध्ये जर अधर्म झाला तर केवळ स्वधर्माची होळी करून या. प्रत्येक जण आपल्या आपल्या कर्माची होळी करून हा अधर्म माजवेल. स्वतःचं कर्म स्वतः कुणी करणार नाही, त्याची जबाबदारी लोकांना वाटणार नाही. आणि मग कुलस्त्रिया ज्या गुणप्रकृती, कुळाच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांचं किंवा त्यांच्यावरती रूपक जे बसवले दासोपंतांनी ती गुणांची प्रकृती असं रूपक बसवले. कुळस्त्रिया ज्या गुणप्रकृती त्या अवघियाची दुष्टा होती, याचं वर्णन त्यांनी मागे केले अगदी त्याच पद्धतीनं. परपुरुषी रमती धर्मे सुटलिया, कुलस्त्रियांचा धर्म सुटेल आणि अवघ्या अत्यंत दुष्ट प्रवृत्तीच्या अशा या स्त्रिया परपुरुषात रममाण होतील, धर्म सोडतील आणि शांती स्वधर्मे सुटली. जिथे स्वधर्म सुटतो, स्वतःचं कर्तव्य नष्ट होतं, त्या ठिकाणी शांती सुद्धा नष्ट होते. स्वधर्म नष्ट होतो त्या ठिकाणी शांती लयाला जाते. शांती स्वधर्मे सुटली तेची अशांती झाली. आणि त्याच शांतीचं रूपांतर अशांतीमध्ये होतं. वादी विवादी झोंबिनली परावया पुरुषा. वाद विवाद वाढतो, संताप वाढतो, राग वाढतो, क्रोध निर्माण होतो. स्वतःचा धर्म विसरला, सोडला की ह्या विकारांना बळ येतं, ते वाढतात आणि मग वादविवाद वादविवाद वाढून एकमेकांशी शीतयुद्ध, झोंबिनली, एकमेकाशी झोंबतायत हे लोक, अशा प्रकारची अवस्था निर्माण होते. आणि परावया पुरुषा, परपुरुषासाठी ही प्रकृती, गुणप्रकृती विकार वाढून, क्रोध वाढून, वाद वाढून परपुरुषासाठी ही झोंबेल, युद्ध करेल.
निवृत्ती स्वधर्मू सांडिला, प्रवृत्ती वेधूती ते लागला, मग प्रवृत्ती ते गळा धरावया झोंबे. स्वधर्म निवृत्ती, निवृत्तीचा जो स्वधर्म आहे तो जर सांडला, आता ही निवृत्ती कुठे आहे बघा या सगळ्या रूपकामध्ये. या युद्धातून निवृत्ती घ्यावी असं अर्जुनाला वाटतंय आणि तो आपला स्वधर्म आहे असं त्याला आत्ता वाटतंय. आता तो भगवंताला असं म्हणतो, निवृत्ती स्वधर्म सांडिला, युद्धातून माघार घ्यावी, निवृत्ती घ्यावी, हा माझा स्वधर्म आहे आणि हा जर मी सांडला, प्रवृत्ती वेधू ती ते लागला, युद्ध करावं अशी प्रवृत्ती बळावली, निर्माण झाली, मग प्रवृत्ती ते गळा धरावया झोंबे. आणि मग आपोआप प्रवृत्ती प्रवृत्तीला भिडेल आणि युद्ध होईल आणि त्या प्रवृत्तीच्या गळ्याला धरण्यासाठी, आपले अस्तित्व सिद्ध करण्यासाठी हे युद्ध होईल. विरक्ती नाशली अधर्मे, विरक्ती उत्तम आहे, याच्यातून विरक्ती निर्माण व्हावी, हे युद्ध नको असं वाटतंय, पण विरक्ती नाशिली अधर्मे, अधर्माला नाश करणारी, अधर्माचा नाश करणारी अशी विरक्ती आहे असं मला वाटतंय. अर्जुन हे सांगतोय की मी विरक्ती घेतली तर मी अधर्म करणार नाही, मी धर्म करीन असं मला वाटतंय. अविरक्ती झाली अन्य धर्मे, युद्धाला प्रवृत्त होणं, युद्ध करू पाहणं, मला तो अधर्म असं वाटतंय, कारण अविरक्ती आहे. युद्धापासून अविरक्ती म्हणजे युद्ध करू पाहणं हा अधर्म आहे. विरक्ती नाशिली अधर्मे, अविरक्ती झाली अन्य धर्मे, ते परावा पुरुषी रमे विषया लागी. हे सगळं उलट रूपक आहे. अर्जुनाला असं वाटतंय की विरक्ती जर आपली नाशली, आपण जर विरक्ती घेतली तर तो धर्म आहे, आणि आपली विरक्ती नासली तर तो अधर्म आहे. अविरक्ती जी आहे ती म्हणजे युद्धाला प्रवृत्त होणं, कौरवांना मारणं, हे अधर्माचं काम आहे.
आणि ते प्रवृत्तीला किंवा निवृत्तीला साजेसं नाही, प्रवृत्ती निर्माण होईल युद्धाची आणि मग परपुरुषाशी रममाण होणं ही जी त्या स्त्रियांची धर्म नष्ट झाल्यानंतरची प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती निर्माण होईल आणि विषयालागी. विषयालागी म्हणजे काय? राज्य मिळवणं हा जो विषय आहे त्या विषयासाठी मी त्या स्त्रीसारखं अधर्मी स्त्रीसारखं वागेन आणि तशी परिस्थिती निर्माण होईल. भक्ती अभक्ती धर्मा वेगळी, ते दंभाची स्त्री झाली, तया पासावच व्याली रमे नाना पदार्था, तया पासाव चवली नये रमे नाना पदार्थ. स्त्रीचंच वर्णन आहे. ते असं म्हणतात, भक्ती अभक्ती या दोन्हींचा जर विचार केला, अधर्म याच्या सोबत अभक्ती आहे आणि धर्माच्या सोबत भक्ती आहे. पण मी धर्म करते आहे असं दाखवणारी अधर्मी स्त्री ती दांभिक होईल आणि त्यापासून, तशा वृत्तीपासून, तशा प्रवृत्तीपासून ती अनेक नाना पदार्थांच्या मध्ये रममाण होईल. तसंच माझं हे कौरवांशी युद्ध होईल. सहिष्णुता सुटली धर्मे, असहिष्णुता झाली अधर्मे, मग वाटे जातयासीची रमे विषयोपोषी. अनेक शब्दांमध्ये दासोपंत याच गोष्टीचं वर्णन करतात. भक्ती अभक्ती, विरक्ती अविरक्ती, धर्म अधर्म आणि तसंच सहिष्णुता आणि असहिष्णुता. सहिष्णुता सुटली धर्मे, असहिष्णुता झाली अधर्मे, मग वाटे जातयासी चिरमे विषयोपोषी. या कौरवांच्या सोबत युद्ध करणं मला असहिष्णुता वाटते आणि सहिष्णुता ही धर्माचा भाग आहे. त्यामुळे धर्माचा भाग म्हटलं, धर्माने वागायचं म्हटलं तर सहिष्णुता बाळगली पाहिजे. मग तू तर अहिष्णु असहिष्णुता करायला सांगतोयस आणि मला तो अधर्म वाटतो आणि तो अधर्म विषयांना पोषणार आहे, त्या विषयांचं पोषण करणार आहे, विषयांना पोषणार आहे असं मला वाटतं. कारण युद्ध करणं म्हणजे सत्ता कमवणं, सत्ता मिळवणं म्हणजे विषयांची रेलचेल आहे.
अशा प्रकारचं अर्जुनाचं हे विपरीत बोलणं सुरू आहे. त्याला जो धर्म वाटतोय तो अगदी विपरीत आहे आणि त्याला जो अधर्म वाटतोय तो भगवंतांनी सांगितलेल्या अधर्मापेक्षा, धर्मापेक्षा, त्याच्या दोन्हीही संकल्पना निराळ्या, किंबहुना अगदी परस्पर विरुद्ध आहेत. आणि हेच स्पष्टीकरण दासोपंत अर्जुनाच्या धर्म अधर्माचं, सहिष्णू असहिष्णुतेचं, भक्ती अभक्तीचं, विरक्ती अविरक्तीचं याच्यामधून करतायत. आणखी पुढे अर्जुन काय म्हणतो उद्याच्या भागात बघू. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.